सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये बॉयलरचा ESPचा स्फोट होऊन या ठिकाणी एक दुर्घटना घडली आणि त्यामध्ये 5 कामगार या ठिकाणी जखमी झाले. या विषयामध्ये अतिशय निकृष्ट अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम झालेलं असून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर जवळपास 418 कोटी रुपयाला हे एक्सपान्शन त्या ठिकाणी काम दिलं गेलेलं होतं आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ही जी काही घटना घडलेली आहे ह्या घटनेची मी सहकार खात्याकडून या ठिकाणी चौकशी लावणार आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला उघड झालेल्या पाहायला मिळतील.
आज सकाळी 9:45च्या दरम्यान त्या ESPचा तिथं ते चोकअप झाल्यामुळं तिथं स्फोट झाला, नुकसान झालेलं आहे. सुदैवानं मनुष्यहानी किंवा भाजणे असा प्रकार घडला नाही. त्या ESPच्या परिसरामध्ये कॉन्ट्रॅक्टरचे लोक होते, त्यापैकी एक व्यक्ती एक पक्कड घेऊन वर निघालेली होती. त्या स्फोट झाल्यानंतर त्यानं वरून उडी मारली, ती साधारणपणे 11-12 फुटांवर उडी मारली, त्याला थोडं लागलेलं आहे. जातो तिथं काही काम चाललं होतं आणि ते काम चालू असताना तिथं 2 कामगार होते, ते सुद्धा भीतीमुळे गडबडले, आवाज झाला आणि <clears throat> ते पळत असताना त्यांनी उडी मारली किंवा कोण त्यातलं पडलं असेल त्यामध्ये, परंतु ते दोघं आहेत त्यापैकी एकाला काय विशेष लागणार, एकाला फक्त छातीला बरगड्याला मार लागलेला आहे आणि त्याचा एक्सरे काढायचं काम झालेलं आहे. पण मी आमच्या यंत्रणेमार्फत सूचना केली आहे की सर्व सोनोग्राफी त्या तिथं करा. जर कुठं काही फ्रॅक्चर कोणाचं असेल, पायाचे सुद्धा एक्सरे काढा, जर फ्रॅक्चर असेल काय असेल त्याच्यावर उपचार करा. तिन्ही कामगार हे उत्तर प्रदेशच्या भागामधले आहेत, बोलतायत व्यवस्थित, सर्व चांगलं त्या ठिकाणी आहे. सुदैवानं कुठल्याही प्रकारची मनुष्यहानी झाली नाही. काही मीडियाच्या माध्यमातून बातमी फिरवली जाते की सह्याद्री कारखान्यात स्फोट झाला, काही मजूर भाजले वगैरे, असं काही घडलेलं नाही. आणि कारखान्याच्या सर्वच प्रिमायसेसमध्ये अशा प्रकारची काळजी ही घेतली जाते. कायद्याप्रमाणे घटना घडल्यानंतर 15 मिनिटांमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर यांना आम्ही मेल दिलेले आहेत की अशा प्रकारची घटना घडलेली आहे. त्यामुळं लोकांनी किंवा सन्मान्य सभासदांनी, शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही.
हा प्लॅन्ट अजूनही चेंज ओव्हर झालेला नाही, आपल्या ताब्यात आलेला नाही. ती जबाबदारी हे कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी त्या सर्व ठिकाणी आहे. आम्ही सर्वजण त्यांना ते काम चांगलं व्हावं यासाठी आम्ही देखरेख ठेवत असतो. त्यातून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.